पोस्टर जवळ
मो नंबर आहे ना?
ते काय पाहिजे.
मनोज पाटिल जरांगे आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
एक मराठा एक.
लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकच वादा, मनोज दादा. एकच वादा, मनोज दादा. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आज मनोजदादा यांच्या आदेशानं भोकरदन तालुक्यात भोकरदन या ठिकाणी श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचे मदत कक्ष कार्यालय म्हणून आज भोकरदन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात गजानन मार्केट फकीरा सेठ देशमुख यांचं या ठिकाणी आपण मदत कक्ष सुरू केलेले आहे. तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांना जर का कुणबी नोंदीच्या संदर्भात किंवा कुणबी सर्टिफिकेट काढण्यासाठी काही अडचण निर्माण होत असेल तर त्या मनोज दादा जरांगे यांच्या मार्फत सोडवण्यासाठी या कार्यालयाचं असं महाराष्ट्रभर कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. आज भोकरदन या ठिकाणी याचं उद्घाटन झालेलं आहे. अधिकृत सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं आज हे उद्घाटन झालेलं आहे आणि समाज बांधवांना काही अडचणी येत असेल तर त्यांनी या ठिकाणी यावा आणि आपल्या अडचणी सोडाव्या.
हा कुठली हे कार्यालय सुरू केलं हा. ते गजानन मार्केट आहे, गजानन मार्केट.